नमस्कार मित्रांनो, जयंत पाटील राष्ट्रवादीत येणार का? अजित पवारांचं मोठं विधान, म्हणाले जयंत पाटील सिनियर नेते आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. आता त्यांच्या जागी माजी मंत्री शशिकांत शिंदे हे पदभार सांभाळतील असं म्हटलं जात आहे. असं असतानाच यावर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी विधान केलं आहे. जयंत पाटील यांच्या पक्षात काय आहेत ते यावर बोलतील, पण जयंत पाटील सिनियर नेते आहेत, त्यांनी राजीनामा का दिला आहे आपल्याला विचारायचा अधिकार नाही. अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी विविध मुद्द्यावर भाषण केलं. ते म्हणाले की निवडणुका जवळ आल्या आहेत, मी पालकमंत्री आहेत. पुणे महानगरपालिका आमच्याकडे होती, अनेक वर्ष दोन्ही महानगरपालिका सत्तेत होत्या. शहरातील अनेक प्रश्नासंदर्भात बोलणे झाले आहेत. संघटना वाढण्यासाठी सूचना दिल्या आहेत. निवडणुका एकत्र लढवायच्या का यामध्ये सगळे निर्णय युतीबाबत वरिष्ठ घेतात. दरम्यान बीड प्रकरणावर उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही, समर्थन कोणी करणार नाहीत, योग्य ती कारवाई होईल. मी पोलीस अधीक्षकांसोबत बोलून कारवाई करायला सांगेल. तसेच अहमदाबाद विमान अपघाता प्रकरणावर त्यांनी भाषण केलं. अजून या घटनेचा एकही अहवाल आला नाही, मात्र ते दोन्ही इंजन बंद का केलीत आणि यात अमित शहा आणि पंतप्रधान स्वतःला लक्ष घालून आहेत. लवकरच कळेल काय झालं ते. जयंत पाटील यांच्या पक्षात काय आहेत हे त्यावर बोलतील. जयंत पाटील सिनियर नेते आहेत, आम्ही अनेक वर्षे एकत्र काम केले आहेत, त्यामुळे आमची ओळख आहेत, संबंध आहेत, राजकीय भूमिका वेगवेगळी जे जग जाहीर आहेत. त्यांनी राजीनामा का दिला हे आपल्याला विचारायचा अधिकार नाही, पण पुढच्या आठवड्यात भेटले तर त्यांना कारण विचारू. अनेक वर्ष झाले ते त्या पदावर आहेत, नव्याने संधी द्यायची असेल म्हणून ते बाजूला झाले असतील असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.